नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की जेव्हा हा त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याने पार्टी अटेंड केलेली नसते आणि जेवणही केलेलं नसतं, तो रूममध्ये येऊन चिडचिड करत असतो. कारण काव्या पार्थला ॲज अ नवरा म्हणून तिने स्वीकार केलेला असतो असं घरातील सर्वांसमोर ती म्हणालेली असते. या गोष्टीचा त्याला प्रचंड त्रास होत असतो. तो वैतागून रूममधलं सामान इकडे तिकडे फेकत असतो. ब्लँकेट, उशी सर्व काही त्याने अस्ताव्यस्त टाकलेलं असतं. त्याला आठवतं की नंदिनी पार्थची माफी माग असं काव्याला म्हणल्यानंतर काव्या म्हणालेली असते की हे बघ, मी आणि पार्थ आम्ही दोघं नवरा बायको आहोत, तो आमच्या दोघांचा प्रश्न आहे. पार्थची माफी मागायची की नाही हा आमच्या दोघांच्या नवरा बायकोंचा प्रश्न आहे, ते आमचा आम्ही बघून घेऊ, तुम्ही कोणी इंटरफेअर करण्याची काही गरज नाही. या गोष्टीचा त्याला खूप राग आलेला असतो, कारण त्याचं अगदी मनापासून तिच्यावरती प्रेम असतं आणि लग्न झालं तरी तो पुन्हा अजूनही तिच्यामध्येच गुंतलेला असतो. आणि त्याच्यासमोर जेव्हा ती म्हणाली की पार्थ माझा नवरा आहे, या गोष्टीने तो खूप वैतागलेला असतो, खूप त्रास होत असतो आणि स्वतःला त्रास करून घेत असतो. इतक्यात नंदिनी रूममध्ये दूध घेऊन आलेली असते आणि म्हणते तुम्ही जेवायला नाही आलात आणि खाली सगळेजण वाट पाहत होते तुमची. आईशी मी बोलले की आपण जेव्हा पाणीपुरी खाल्ली ना तेव्हा त्या म्हणाल्या अगं तिखट पाणीपुरी याला नाही चालत, त्याला लगेच ॲसिडिटी होते. तेव्हा म्हणते की ती नंदिनी जेवायला, अहो काय हे तुम्ही मला सांगितलं नाही, तुम्हाला एवढा त्रास होतो तर मला सांगायचं ना, मी तुम्हाला खाऊच दिली नसती, असं ती त्याच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करत असते. आणि ती म्हणते की इथून पुढे मी तुम्हाला पाणीपुरी खाऊच देणार नाही, असं ती त्याला बोल बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते. पुन्हा ती म्हणते की अहो खाली जेवणासाठी सगळेजण तुमची वाट पाहत होते, पार्थने देखील तुम्हाला किती फोन लावले, तुम्ही आलाही नाही. आम्ही डेकोरेशनचं वगैरे सामान काढत होतो तर बाबांनी आईस्क्रीमचा खूप मोठा फॅमिली पॅक आणलेला, तुम्ही आईस्क्रीमसुद्धा खायला आले नाहीत. आम्ही सगळे जेवलो, आईस्क्रीम खाल्लं, परंतु तुम्ही काहीच खाल्लं नाही, ॲटलिस्ट दूध तरी घ्या, अशी नंदिनी रिक्वेस्ट करत असते आणि म्हणते की दूध नको आहे तर रोज सिरप घालते, म्हणजे तुम्हाला मिल्कशेक पिल्यासारखं वाटेल, इतकी त्याची काळजी ती घेत असते. जीवाचा चेहरा पूर्ण उतरलेला असतो, तो रागात असतो. नंदिनीला काहीच रिस्पॉन्ड तो करत नसतो. नंदिनी पुन्हा हसते आणि म्हणते काय नको नको म्हणजे काय, मी एक काम करते, रोज सिरप आणते आणि दुधामध्ये टाकते, त्यानंतर उगीच उपाशीपोटी झोपू नका, असं त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हा म्हणतो नको, तो खूप चिडलेला असतो आणि डायरेक्ट तिच्यावरती ओरडतो, खेकसतो आणि म्हणतो त्रास त्रास म्हणजे काय, माझा त्रास हा तुझ्यामुळेच तर झालेला आहे, तूच कारण आहे माझ्या त्रासाला आणि तू काय माझा त्रास कमी करणार आहेस, तुझ्यामुळे मला खूप त्रास झालेला आहे. नंदिनीला जेव्हा खूप मोठ्याने ओरडलेला असतो आणि खेकसत असतो तिच्यावरती, चावतावून अंगावरती गेलेला असतो, तिला ओरडत असतो आणि विचारतो की तू सगळं हे केलेलं आहेस. नंदिनी विचारते हो पण मी केले काय, तुम्ही इतके रागात का बोलताय मला, काय केले मी? जेव्हा म्हणतो हा सगळा घाट तूच घातलास ना, काय गरज होती हे सगळं जमवायची, काय गरज होती तुला ही आयडिया द्यायची, सरप्राईज द्यायची, वन मंथ ॲनिव्हर्सरी.
हां, काहीच गरज नव्हती, नको तिथे पुढे पुढे करायचं, असं म्हणून तो तिला ओरडत असतो आणि म्हणतो काय घाट घालायची गरज होती या सगळ्या सेलिब्रेशनचे, माहिती आहे ना सिच्युएशन काय आहे, तरी देखील तू हे सर्व केलंस, माझ्या दुःखाला तू जबाबदार आहे, सेलिब्रेशन करायची काही गरज नव्हती. नंदिनी म्हणते हे बघा मी काहीही केलेलं नाही, वसू आत्या आणि आई या दोघींनीच हे ठरवलं आहे. जीवा रागातच विचारतो आणि हो तू काय म्हणाली त्यांना, काय गरज होती हे सगळं करायची? तेव्हा जीवा म्हणतो अगं निदान तुला माहिती तरी होतं की मला सांगावंसं नाही वाटलं की असं असं प्लॅनिंग आहे म्हणून, तुला एकदासुद्धा सांगावंसं वाटलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व जाऊन तू पार्थदादाला सांगावंसं वाटलं, परंतु मला सांगावंसं वाटलं नाही का? तर तुला माहिती होतं हे सगळं मला समजल्यानंतर मी हो म्हणणारच नाही. सेलिब्रेशन वगैरे हे जे काय आहे ते तुमचं ठीक आहे, हे सर्व तुला माहिती असून मला सांगितलं नाही, का केलंस तू असं सांग मला, असा जाब तो तिला विचारत असतो. नंदिनी खूप घाबरलेली असते, तिच्याही डोक्यात डोळ्यातून अश्रू वाहू लागलेले असतात, कारण की चूक नसताना जेव्हा नेहमीच तिच्यावरती ओरडलेला असतो. बिचारा नंदिनीचा यामध्ये काहीही दोष नसतो, ती बिचारी सगळं सहन करत असते जीवाचं टॉर्चर आणि गोष्टी नॉर्मल होतील असा प्रयत्न करत असते. नंदिनी मोठ्या आवाजातच विचारते काय केल्याने गोष्टी नॉर्मल होतील सांगा मला, काय चुकलं माझं जीवा, आणि असं मी काय करू जेणेकरून तुमचा त्रास कमी होईल सांगा मला, जेणेकरून माझी काव्या पुन्हा मला हसू लागेल, सांगा मी काय करू, अगदी नॉर्मल माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न तुम्ही कराल, सांगा मी काय करू. तुम्ही दोघांनी एवढं जिवारी लावून घेतलं आहे. नंदिनी असं म्हणते की काव्या आणि तुम्ही इतकं जिवारी लावून घेतलं आहे की काय प्रॉब्लेम आहे हेच मला समजत नाही आहे. जीवाकडे या प्रश्नाचं उत्तर नसतं, तो नंदिनीला काहीही बोलत नाही. नंदिनी म्हणते हो मान्य आहे, जखमा खूप झालेल्या आहेत, परंतु जखम भरायला वेळ तर लागणारच ना. माहिती आहे तुम्हा दोघांना जखम भरून काढायचीच नाही आहे, मी मदत करते आहे ना तुम्हाला पूर्णपणे, माझा पूर्णपणे सपोर्ट आहे तुम्हाला. तुम्ही ही रूममध्ये किती चिडचिड करता, खाली माझा हात धरला, केक कापला माझ्या हाताला हात धरून आणि रूममध्ये येऊन तुम्ही असं माझ्यावरती ओरडता आहात, काय झालं आहे तुम्हाला, कशाला केक कापलात मग सगळ्यांच्या समोर? जीवा आपली नजर दुसरीकडे करतो. नंदिनी तिचं एक्सप्लेनेशन देत असते आणि जीवाकडे उत्तरच नसतं. नंदिनी म्हणते हो बोला ना जीवा, तुमच्या मनात काय चाललं आहे नक्की मला सांगा, माझ्यापासून बोला, तुम्ही मगाचपासून एवढे का चिडलेला आहात मला काहीच कळत नाही आहे. तुम्हाला एक सांगू का, आनंद निवासमध्ये मी खूप जोडपी पाहिले आहेत, प्रत्येकामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम आहे. काही लोकांना पैशांचा प्रॉब्लेम आहे, कुणाच्या आयुष्यात आजारपण आहे, तर आपल्या आयुष्यामध्ये संवाद नाही आहे, आपल्या दोघांच्या आयुष्यामध्ये संवाद नाही, एकच प्रॉब्लेम आहे, आपण एकमेकांना बोलतच नाही, आपण एकमेकांशी गोष्टी शेअरच करत नाही आहेत. त्यामुळे मला एक गोष्ट समजली आहे, नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असलं ना तरी चालेल, परंतु संवाद हा हवाच आणि आदरसुद्धा दोघांमध्ये तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्यामध्ये ना आदर आहे ना संवाद आहे. मी माझ्याकडून तुमचा अपमान होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेते आणि तसं वागत नाही, बोलत नाही, तुमचा अपमान होईल अशी प्रत्येक गोष्टीची मी काळजी घेते. अहो मला माहिती आहे मी तुमच्या बाजूने थोडी पडते आहे, उत्साही वाटते, तुम्हाला अतिउत्साह माझा आवडत नाही, माझा बडबड तुम्हाला जास्त वाटते, परंतु यामागचं कारण तुम्ही कधी समजावून घेतलं का? यामागे एकच असतं की तुम्ही बोलतं व्हावं, माझ्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करावी, तुम्हाला समजून घेण्याची माझी धडपड असते. तुम्हाला बोलतं करण्यासाठी मी हे सगळं करते. तुम्हाला कळतं का कधी? समजून घेण्याचा प्रयत्न केला का तुम्ही कधी? आपल्या दोघांमध्ये जी दरी आहे ना, ती रोज मी दोन पावलं पुढे येते तर तुम्ही चार पावलं मागे जातात. कधी संपणार आपल्या दोघांमधली ही दरी? आपण नवरा बायको आहोत. तर नंदिनी म्हणते की एक बायको म्हणून इतके सगळे प्रयत्न करून मला लूजर वाटायला लागला आहे. मी रोज प्रयत्न करते, चला आज जीवाला खुश करेन, उद्या करेन, परंतु हे दुःख कमीच होत नाही आहे. तुम्ही माझ्यासोबत ॲटलिस्ट दोन शब्दसुद्धा नीट बोलत नाही आहात. मी बायको म्हणून एवढी मोठी लूजर आहे ना, माझ्या नवऱ्याला मी खुश करू शकत नाही आहे. प्रश्न आता जीवाला लागलेला असतो आणि जीवा नंदिनीकडे पाहतच रागत असतो. लगेच जीवा आपली नजर वळवतो. जीवाला विचारते की नंदिनी, आपल्या लग्नाला बरोबर एक महिना झाला. अहो, एका महिन्यामध्ये खरंच मी खूप पुढे निघून आलेले आहे. माझा पास्ट पूर्णपणे मी विसरलेले आहे आणि जे काही माझ्या हातातून निसटून गेलं आहे ना, ते सगळं मी विसरले आहे. जे काही सत्यनारायणाच्या प्रसादाप्रमाणे मी माझ्या नवऱ्याला म्हणजे तुम्हाला स्वीकारले आहे, गोड म्हणून मी हे नातं निभावत आहे आणि तुम्ही अजून तिथेच आहात. तुम्ही तुमचा पास्ट विसरायलाच तयार नाही आहात.